साप हा उंदराला खातो म्हणून त्याला शेतकऱ्याचा मित्र म्हणलं जातं. मग उंदराला तर मांजर सुद्धा खातं, मग मांजराला शेतकऱ्याचा मित्र का म्हणलं जात नाही? याच सगळ्या गोष्टीवरती प्रकाश टाकायचं काम करून नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Royal Shetkari या चॅनलमध्ये. सगळ्यात पहिला मुद्दा ते म्हणजे शत्रू आणि मित्र ही कन्सेप्ट कशामुळे आहे बाबा? साप हा शेतकऱ्याचा मित्र किंवा शत्रू असं का म्हणलं जातं? सगळ्यात पहिल्यांदा साप हा उंदराला खातो, शेतामधल्या असणाऱ्या पिकाचं संरक्षण करतो म्हणून त्याला मित्र म्हणलं जातं. मग साप हा शत्रू कसा? तर अनेक कुटुंबाला उद्ध्वस्त सुद्धा हा साप करतो. वावरामध्ये शेतामध्ये काबाड कष्ट करताना कितीतरी शेतकरी बांधवांना snake bite होते, अर्थात सर्पदंश होतो आणि त्याच्यातनं शेतकऱ्याचा मृत्यू होतो. भारताचा हा आकडा सांगायचा झाला तर 2001 पासून 2014 पर्यंत जे काही अभ्यास करण्यात आला त्याच्यामधला हा अभ्यास जवळजवळ 3000 लोक यामध्ये सर्पदंशानं मेल्याचा उल्लेख आहे. फक्त हे अधिकृत आकडा आहे, याच्या व्यतिरिक्त ज्यांची नोंद झाली नाही अशा शेतकऱ्यांचा आकडा वेगळाच आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे साप हा शेतकऱ्याचा मित्र असं म्हटलं जातं किंवा त्याला शत्रू सुद्धा म्हटलं जातं. का? कारण की कितीतरी शेतकरी बांधवांना तो मारतो म्हणून. त्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न ते म्हणजे उंदीर शेतकऱ्याचं काय नुकसान करतो बा? तर उंदीर हा सर्वभक्षीय प्राणी म्हणून त्याला ना ओळखलं जातं किंवा तसंही म्हटलं जातं. सर्वभक्षी म्हणजे तो काहीही खाऊ शकतो, तो फळं खाऊ शकतो, शेतातले कोणतंही धान्य खाऊ शकतो, मांस खाऊ शकतो, कोणतीही गोष्ट तो खाऊ शकतो, त्याला सर्वभक्षीय म्हटलं जातं. आणि त्याच्यामुळे शेतामध्ये असणारं पीक असेल, उभं पीक असेल किंवा या सगळ्या गोष्टींमध्ये तो नुकसान करायचं काम करतो. अगदी कापसामध्ये सुद्धा उंदरं नुकसान करताना पाहायला मिळतात. एवढंच नाही तर वावरामध्ये ज्यावेळेला ते पीक काढलं जातं, साठवून ठेवलं जातं, त्यावेळेला बुचाडामध्ये तुम्ही पाहिलं असेल की उंदराचे पिल्ले तिथं जन्मलेले असतात आणि उंदरं तिथं जन्माला येतात. त्या बुचाडामध्ये सुद्धा ते नुकसान करतात. जवळपास 30% शेतकऱ्याचं नुकसान हे उंदरं करू शकतात, जे पीक येणार आहे त्याच्यातलं. त्याचबरोबर उंदराला जे दोन दातं असतात त्या दातानं ते दगडं फोडू शकतात, कॉन्क्रीट सारख्या कठीण पदार्थाला सुद्धा ते चघळू शकतात, तारी वायरी या सगळ्या गोष्टीला ते चघळू शकतात आणि तिथं नुकसान पोहोचू शकतात. अनेकदा बिल्डिंगमध्ये पाहिलं असेल की बाबा तारीला सुद्धा या उंदरानं चघळलंय, आग लागल्याचं पाहायला मिळतंय. वावरातल्या मोटरी, वावरातल्या वायर या सगळ्या गोष्टीला कुरतडून टाकून शेतकऱ्याचं अतोनात नुकसान हे करू शकतात. जिथं पीक साठवलं गेलंय म्हणजे वावरातनं निघलेली ज्वारी, बाजरी, गहू काही का असना, हे जिथं साठवलं गेलं तिथं जर उंदरं घुसले तर पोते कुरतडून आतमधल्या धान्याची नासाडी ते करू शकतात. अशा पद्धतीनं सर्व अंगानं शेतकऱ्याला नुकसान पोहोचवण्याचं काम हे उंदरं करतात. आणि या उंदराला खातं कोण? तर साप खातो. तुमच्या मनात सुरुवातीलाच प्रश्न पडला असेल की बा मग या उंदराला मांजर सुद्धा खातं, मग मांजर शेतकऱ्याचा मित्र का नाही? तर मांजराचं जे काही उंदीरवर्गीय प्राणी आहेत हे मांजराचं मुख्य अन्न नाहीये. मांजराला जर एखादा उंदीर दिसला तर तो त्याची शिकार करतो, बिळापर्यंत त्याच्या पाठीमागं पळतो. उंदीर दिसल्यानंतर त्याची शिकार करू शकतं ते मांजर, पण मांजराचं मुख्य अन्न उंदीरवर्गीय प्राणी अजिबात नाही. उंदीरवर्गीय प्राणी हे सापाचं मुख्य अन्न आहे. त्याच्यासाठी साप इकडे तिकडे फिरत असतो, त्याचा शोध सुद्धा घेतो आणि शोध घेऊन उंदरं सापडवतो, मारतो. एवढंच नाही तर मांजर फक्त उंदराच्या बिळाच्या तोंडापर्यंत जाऊ शकतं आणि तिथून परत येऊ शकतं, कारण की उंदीर बिळात गेल्याच्या नंतर मांजर काही करू शकत नाही. मात्र साप आतमध्ये त्या बिळात जाऊन त्या उंदराची शिकार करू शकतो, आतमधली त्याची पिलावळ सुद्धा संपवू शकतो आणि शेतकऱ्याचं जे भविष्यातलं नुकसान आहे तर ते वाचवू शकतो. त्याच्यामुळं साप जे आहे तर उंदीरवर्गीय प्राण्यांना खातो, त्याचं ते मुख्य अन्न म्हणून ओळखलं जातं आणि म्हणूनच मंडळी साप हा शेतकऱ्याचा मित्र म्हणून ओळखला जातो. ही एक सविस्तर माहिती होती की साप शेतकऱ्याचा मित्र कशामुळे आहे, तर या सगळ्या गोष्टी त्याच्या पाठीमागचं कारण आहे. मंडळी, अशाच पद्धतीची महत्त्वपूर्ण माहिती या Royal Shetkari चॅनलवरती येणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून घंटीसुद्धा चालू करून ठेवा.